जालन्यामध्ये गळ्यात मागण्यांचं बॅनर लटकवून एका तरुणानं एक अनोखं आंदोलन केलंय नारायण लोखंडे असं या तरुणाचं नाव आहे जालन्यामध्ये शिक्षण विभागामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असून शालार्थ समन्वयक पदावर शिक्षकांना कार्यरत करता येत नाही यामध्ये शालार्थ समन्वयक चंद्रकांत पोळ गट शिक्षणाधिकारी संतोष साबळे आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखेड यांनी जवळपास एक कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असा आरोप आहे यासाठी नारायण लोखंडे यांनी अनेक आंदोलन केली विभागीय आयुक्त यांनी चौकशीचे आदेश देखील दिले होते त्यामध्ये शिक्षणाधिकारी अनेक चौकशांमध्ये दोषी आढळले आहेत त्यामुळं शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द कराव्यात आणि शालार्थ समन्वयक गट शिक्षणाधिकारी आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना निलंबित करण्यात यावं या विविध मागण्यांसाठी नारायण लोखंडे यांनी जिल्हा परिषदेसमोर हे अनोख आंदोलन केलंय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निवेदन स्वीकारून कारवाईचं आश्वासन दिल्यानं हे आंदोलन तात्पुरत मागे घेण्यात आलं आहे आज आम्ही जिल्हा परिषद जालना येथे सिंह लक्ष वेधण्यासाठी गळ्यामध्ये हे मागण्यांचं बॅनर लपून आंदोलन करणार आहोत आणि आमची प्रमुख मागणी असे की गेल्या दोन वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद ज्यांना या कार्यालयात म्हणत आहोत की ज्या तुम्ही नियमबाई प्रतिनिधी केल्या होत्या म्हणून त्या नियमबाह्य प्रतिनिधी करता येत नाही भरवली त्याच्यानंतर रस्त्यावर शाळा भरवली त्यानंतर विभाग आयुक्तांनी आमची दखल घेत या प्रतिनिधी रद्द करण्याचे आदेश एकोणीस ऑगस्ट रोजी दिले होते आणि सीओ वर्ष मेना मिळावा असताना या दहा शिक्षकांच्या मूळ पदक रुजवा म्हणून एकोणीस ऑगस्ट रोजी आदेश सुद्धा काढला मात्र या शिक्षकांनी शाळेवर आता मी त्यांची माहिती मागवली ते शाळेवर नाही दीड दीड कोटी रुपयापर्यंत यांनी भ्रष्टाचार केला परतूरचे शालार्थ समन्वयक चंद्रकांत फौड यांची आज विविध वृत्तपत्रांमध्ये बातम्या लागल्या की त्यांनी एक कोटी चौतीस लाखांचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यांनी जे शिक्षक आयकर भरतात त्या आयकर रकमेचा यांनी शासनाच्या खात्यात भरण्याऐवजी यांनी स्वतःच्या खात्यामध्ये ती रक्कम वर्ग करून घेतली खूप मोठी अनियमितता गैरप्रकार या चंद्रकांत पोळ या शिक्षकांनी केलेलं आहे आणि याला संगणमताने हे झालेलं आहे यात शिक्षकाला जबाबदार नाही तर तिथले बीओ संतोष परतूरचे बीओ पर जे संतोष साबळे हे आणि जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी जे कायद्यात केले हे याच्यात मेन ना आहे कारण यांच्या आशीर्वादाने सगळं चालू आहे शिवजन्ञान आयुक्तांनी आदेश दिलेले की या शिक्षकांना मूळ पद स्वप्न पाठव यांच्या पत्यंत कार्यालय करता येत नाही मात्र हे शाळेवर न पाठवता फक्त कागदपुत्री यांचे आदेश काढले आणि नंतर उपस्थिती उपस्थित परमपत्रे की यांचा ऑफिसमध्ये कामांनी कृषी परमपत्री यांना खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार यांनी केलेला आहे ती रक्कम तर यांची वसू करण्यात येईल परंतु यांच्या फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा कारण हा शिक्षकांचा आणि शासनाचा पैसा यांनी हडप केलेला आहे आणि हा फक्त शहरकांत जवळ उघड झाला म्हणून नाही तर जवळपास पंधरा कोटीचा जिल्ह्यात घोटाळा हा आहे असं माझा आरोप आहे काय नाव तुमचं माझं नाव नारायण लोखंडे शिक्षणप्रेमी जालना